भागातले बरेच पालक जे आहेत ते मुलांवर अगदी अंधविश्वास ठेवतात असं म्हणायला हरकत नाही. गरज पडली तर एक एकर विकू, पण तुझं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे, अशा स्टेजमध्ये बरेचसे पालक आता आलेले आहेत. अगदी मुलांचं शिक्षण आणि मुलींचं शिक्षण. पण खूपदा असं लक्षात येतं की पैसे कितीही खर्च झाले तरी एवढे पैसे खर्च करायची खरंच गरज नव्हती असं नंतरच्या काळामध्ये लक्ष लक्षात येतं. तर हा खर्चाचा आकडा हा नक्की कसा बसवला पाहिजे आणि त्याचं गणित कसं जुळवलं पाहिजे, आणि हे ऍडमिशनच्या वेळेस याचा विचार करता येऊ शकतो का की ऍडमिशन झाल्यानंतरच या गोष्टी किंवा हे बारकावे लक्षात येतात?
नाही, ऍक्च्युअली हे फायनान्शियल ज्या गोष्टी आहेत ना, ते ऍडमिशनच्या अगोदरच तुम्ही विचार करायला पाहिजे. इव्हन दो मी आता सांगताना ते विसरलो की ठीक आहे, आपण एक टेन किंवा ट्वेंटी कॉलेजेसची लिस्ट काढली की इथे ऑप्शन आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, तर त्यावेळेस आपण आपल्या फायनान्शियल कंडिशनचा पण विचार करायला पाहिजे की या लिस्टमधल्या काही कॉलेजेसची फीस खूपच जास्त आहे, तर ती अवॉइड करून आपल्या परिस्थितीनुसार घेता येतं का? आणि प्रत्येक जे ऑप्शन भरतोय तर तिथं आपणाला आपला नंबर लागल्यानंतर किती फीस भरायची आहे, तिथं राहण्यासाठी किती खर्च येतो, हॉस्टेलचे जर जास्त असेल तर बाहेर आपली सुविधा होते का, तर हा फायनान्सची म्हणजे कॅल्क्युलेशन केल्याशिवाय ऑप्शन फॉर्म भरायला नको आहे. कारण काय होतं, बऱ्याच स्पेशली पॅरेंट्स शेती विकून किंवा हे त्यांची प्रॉपर्टी विकून ऍडमिशन घेतात, पण ते टेन्शनमध्ये राहतात. टेन्शनमध्ये कसे राहतात, एवढं केल्यानंतर जर विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स, प्लेसमेंट खूप छान झाला तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण ज्यावेळेस विद्यार्थी थोडा सुरुवातीला स्ट्रगल करतो ते खूप टेन्शनमध्ये येतात. एक तर फायनान्शियल टेन्शन, पुन्हा अभ्यासाचं टेन्शन. तर यामुळं मी प्रत्येकांना हे सांगेन की ठीक आहे, मार्क्स आहेत, आपणाला नंबर पण लागू शकतो, पण त्याच वेळेस आपला पुढच्या चार वर्षामध्ये आपणाला आपला खर्च किती होतो, तेवढी आपली कॅपॅसिटी आहे का, किंवा ती नसेल तर दुसरे काही ऑप्शन्स आहेत का, आपणाला बँक लोन मिळू शकतं का, ती ऍडव्हान्स मध्येच माहिती काढायला पाहिजे. ऍडमिशन झाल्यानंतर ही धावपळ करायला नको आहे, कारण ऍडमिशन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या पुढचा अकॅडमिक्सचा विचार करायला पाहिजे. तर मला तर असं वाटतं की या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी, पालकांनी विचार करायला पाहिजे.